मागील 26 तारखेला बीड रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्टेशन बीड असं नाव देण्यात आलं होतं. त्यानंतर संध्याकाळीच त्याच दिवशी ग्रामीण पोलीस स्टेशन बीडच्या PIने एक 40-50 लोक घेऊन ते बॅनर आणि त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेला झेंडा तो काढून फेकला होता. आणि त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना तक्रार दिली की ज्या ग्रामीण पोलीस स्टेशनच्या PIने आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी ते झेंडे आणि बॅनर काढलेलं होतं त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, कारण त्यांनी कुठलेही पंचनामा केला नाही, त्या ठिकाणी पंच आणले नाही आणि व्हिडिओ शूटिंग करून ते बॅनर काढायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी तसं केलं नाही. यांनी मनमानी करून रात्रीच्या अंधारामध्ये बॅनर फाडून काढलं, ते झेंडा पण काढून फेकून दिला होता. म्हणून आम्ही तक्रार दिली आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना आम्ही विनंती केली होती की यांच्यावर गुन्हे दाखल करा, परंतु आजपर्यंत पोलीस अधीक्षक साहेबांनी त्याच्यावर काही कारवाई केली नाही. त्यामुळे आम्ही येणाऱ्या 9 तारखेला बीड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी बीड शहरामध्ये जे मध्यवर्ती ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्या ठिकाणी रस्ता रोको करणार आहोत. आणि यानंतर सुद्धा आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये त्या त्या कार्यकर्त्यांनी तिथल्याच ठिकाणी रस्ता रोको करायचा आहे. असं करून त्याच्यानंतर सुद्धा आम्ही जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही दिल्लीला सुद्धा जाण्याच्या तयारीत आहोत. येणाऱ्या 9 तारखेला मोठ्या प्रमाणात एक जवळपास 5000 पेक्षा जास्त लोकांची संख्या या ठिकाणी बीडमध्ये हजर होणार आहे आणि बाबासाहेबांच्या नावासाठी आंदोलन करणार आहेत. या आंदोलनामध्ये आम्ही प्रत्येकाला सांगितलंय की कोणत्याही प्रकारे दगड मारला जाणार नाही, दुकानाला कुठे दगड मारणार नाही, गाड्या अडवल्या जाणार नाहीत किंवा कोणाला त्रास होईल असं हे आंदोलन केलं जाणार नाही. रीतसर पोलीस अधीक्षक यांची परवानगी घेतली जाईल, मान्य जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलं जाईल. सगळ्या प्रकारचे आंदोलन आम्ही रीतसर कायदेशीरपणे करणार आहोत, एवढं या ठिकाणी या मीटिंगमध्ये झालेलं आहे. आणि या मीटिंगला येण्यासाठी, या 9 तारखेच्या बंदला येण्यासाठी अतिशय चांगला प्रतिसाद जिल्ह्यामधून मिळत आहे. लोक फोन करून आम्हाला सांगतात, आम्हाला मेसेज टाकतात की आम्ही गाड्या घेऊन बीडमध्ये येत आहोत. अशा मोठ्या प्रमाणे या ठिकाणी व्यापक आंदोलन होत आहे. सर्व स्तरातून सर्व राजकीय पक्षाने या ठिकाणी आम्हाला समर्थन दिलेलं आहे. सर्व धार्मिक संघटना पण आहेत, काही ओबीसीच्या संघटना आहेत, काही आमच्या मुस्लिम बांधवांच्या संघटना आहेत, ते सुद्धा या ठिकाणी समर्थन देत आहेत. अतिशय चांगला या ठिकाणी वातावरण असताना पोलीस प्रशासनाने या बीड शहरामधलं जातीय जे वातावरण चांगला सलोखा होता त्याच्यामध्ये त्यांनी व्यत्यय आणलेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्थानकाला त्यांचं नाव कायम करण्यासाठी आंबेडकरी समाजाची आज बैठक झाली. काय सांगाल, बैठकीमध्ये कोणते कोणते मुद्दे चर्चेला होते?
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव बीड जिल्हा रेल्वे स्टेशनला देण्यासंदर्भात आज एक व्यापक बैठक संपन्न झाली.
सदरील बैठक ही पुढील नियोजनाच्या संदर्भात होती. सदरील बैठकीमध्ये दिनांक 9 रोजी रस्ता रोको करण्यासंदर्भामध्ये एक ठराव संमत झालेला आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव रेल्वे स्टेशनला देणं ही मागणी आंबेडकरी समाजाची आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जागतिक कीर्तीचे नेते आहेत. या देशासाठी त्यांचं अमूल्य असं योगदान आहे. अशा महापुरुषाचं नाव जर बीड रेल्वे स्टेशनला दिलं तर निश्चितच हा सन्मान या देशाचा देखील आहे आणि आंबेडकरी समाजाचा ही जी मागणी आहे, ही मागणी देखील काही चुकीची अथवा गैर आहे अशातला काही भाग नाही. आम्ही आंबेडकरी समाजाच्या वतीनं ही मागणी करत आहोत, कारण की बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं आणि या देशाच्या घडणीमध्ये बाबासाहेबांचं जे योगदान आहे त्यांचं नाव अजरामर राहावं. बाबासाहेब तर हे जागतिक कीर्तीचे नेते आहेतच, ते अजरामर आहेत, परंतु त्यांचं नाव हे येणाऱ्या पिढींना प्रेरणादायी राहावं याच्यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत. ही शासन दरबारी ही आमची जी मागणी आहे ही लावून धरत आहोत आणि निश्चितच एक समाज म्हणून आम्ही एकत्रितरित्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव बीड रेल्वे स्टेशनला घेतल्याशिवाय राहणार नाही. याच्यासाठी जे जे म्हणून आंदोलन असेल, जे शासन दरबारी पाठपुरावा असेल ती करण्याची आमची तयारी आहे आणि त्याच्या संदर्भात आमचं नियोजन चालू आहे.
आज सामाजिक न्याय भवन बीड या ठिकाणी 9 तारखेला होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकामध्ये लाखोच्या संख्येने बीड जिल्ह्यातील आंबेडकरी समाज 9 तारखेला एकवटणार आहे. त्याचं कारण असं आहे, बीड रेल्वे स्टेशनला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यासाठी जे 26 तारखेला बॅनर आणि झेंडा लावण्यात आला, हे नाव कायम करण्यात यावं यासाठी आम्हाला विविध पक्ष संघटनेचे नेते कार्यकर्ते यांचा पाठिंबा आहे. विविध जाती धर्मातील लोक आमच्या सोबत आहेत. प्रशासनाला विनंती करतो, या आंदोलनाला वेगळं वळण द्यायचं काम करू नका आणि जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्टेशन बीड हे नामकरण झालंय हे कायम करण्यासाठी आंबेडकरी समाज येणाऱ्या 9 तारखेला लाखोंच्या संख्येने येणार आहे. मी समाजाला असं आव्हान करतो की विविध पक्ष संघटना विरहित एक समाज म्हणून आपल्या बाबासाहेबांच्या नावासाठी आपण 9 तारखेला लाखोच्या संख्येने या ठिकाणी कुठल्याही जाती धर्माच्या व्यक्तीला येण्यास बंधन नाहीये. सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि आम्हाला बोलवलं नाही अशा संकुचित विचारातून बाहेर पडून या आंदोलनाला व्यापक लढा उभा करावा असं मी आंबेडकर समाजाकडे अपेक्षा बाळगतो.
काय सांगशील की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रेल्वे स्थानकासंदर्भामध्ये आज हे आंदोलन उभं राहत आहे बीड जिल्ह्यामध्ये?
माझ्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव रेल्वे स्टेशनला देण्यात आलं होतं. याच्यामध्ये कोणाला काहीच वाद नव्हता, पण पोलीस प्रशासनाने रात्री 9 वाजता जाऊन जे बॅनर ज्या पद्धतीने फाडले त्या पद्धतीने आंबेडकरी चळवळी समाज हा खूप दुखावलेला आहे. या अनुषंगाने येत्या 9 तारखेला सर्वांनी मोठ्या संख्येने हजर राहायचंय, त्या आंदोलनामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायचंय ही अपेक्षा करते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव हे बीड रेल्वे स्टेशनला देण्यात यावं ही मागणी पण सर्व आंबेडकरी जनतेची आहे.
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाकरिता किंवा हे नाव कायमस्वरूपी करण्याकरिता बीड शहरामध्ये जे आंदोलन उभं केलेलं आहे ते 9 तारखेचा 9 तारीख ही ठरवलेली आहे. आणि ह्या 9 तारखेला खेड्यापाड्यातील, शहरातील आणि पूर्ण महाराष्ट्रातील बाबासाहेबांच्या ज्या लेकी आहेत की ज्या लेकींना बाबासाहेबांना कायद्याद्वारे सुरक्षित हक्क आणि त्यांना जगण्याचा स्वाभिमान जिवंतपणे केलेला आहे, जगण्याची संधी बाबासाहेबांनी दिलेली आहे, अशा रमाईच्या लेकींना माझी कळकळीची विनंती आहे की ह्या येत्या 9 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं.
बीड रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात आलं असून या नावाची केंद्रानं नोंद घ्यावी त्यासाठी बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी सकाळी 10:30 वाजता बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्टेशन नामकरण संदर्भात विविध मुद्द्यांवर चर्चा झाली असून सदरील नावाची केंद्रानं नोंद घ्यावी त्यासाठी येत्या 9 ऑक्टोबर रोजी आंबेडकरी जनतेकडून बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीला आंबेडकरी समूह मोठ्या संख्येने उपस्थित होता.